वसमत प्रतिनिधी. आज रोजी सकल हिंदू समाज हिंगोली जिल्ह्याच्या वतीने पहलगाम येथे झालेल्या भ्याड आतंकवादी हल्ल्याच्या निषेधार्थ हिंगोली जिल्हा बंदचे आयोजन करण्यात आले होते. हा बंद काही अपवाद वगळता कडकडीत पाळण्यात आल्याचे पाहावयास मिळाले. सकल हिंदू समाजाने पुकारलेल्या या बंदला कालच व्यापारी महासंघाने पाठिंबा दर्शविला होता. सकल हिंदू समाजाने पुकारलेल्या या बंदला मुस्लिम समाजाच्या काही संघटनांनी उपस्थित राहत पाठिंबा दिला, हे विशेष. मुळात झालेला दहशतवादी हल्ला हा कुण्या धर्मावर, जातीवर किंवा पंथावर झालेला नसून हा राष्ट्रीय एकात्मतेवर घाला घातलेला आहे आणि झालेल्या प्रकाराचा निषेध सर्वांनी भारतीय नागरिक म्हणून करावयास हवा. मराठा टाइम्ससाठी विशाल शिंदे, वसमत.
पहलगाम काश्मीर येथे काल जे काही पर्यटक तुमच्या आमच्या संपूर्ण भारतामधून गेले होते, त्यात महाराष्ट्रातीलही काही पर्यटक तिथं उपस्थित होते आणि आपण सगळ्यांनी बघितलं, अतिरेक्यांनी त्यांच्यावर भ्याड हल्ला केला. त्यामध्ये तुमच्या आमच्या कुटुंबातील जवळपास 29 जणांचा मृत्यू त्यामध्ये झालेला आहे. मी ईश्वरचरणी एवढी प्रार्थना करतो, त्यांच्या आत्म्याला शांती लाभो. ओम शांती शांती. निश्चित ज्यांनी हा हल्ला केलाय त्या अतिरेकी स्वरूपाच्या लोकांना गोळ्या घालून ठार करण्याचं काम हे भारत सरकारच्या माध्यमातून होईल आणि खऱ्या अर्थानं ज्यांच्या निरपराध लोकांचा त्याच्यामध्ये जीव गेलाय त्यांच्या आत्म्याला त्याच्या माध्यमातून शांती मिळेल. ओम शांती शांती.